अजून बॅरिस्टर ए टी पाटील यांच्या चौकाचं स्पष्टीकरण होत नाही. पेण नगरपालिकेने बॅरिस्टर ए टी पाटील यांचे असलेले चौक हे तोडण्यात आल्याने समाजामध्ये मोठी नाराजी पसरली आहे. ज्या ए टी पाटलाचे समाजावरती एवढे उपकार आहे ते विसरू शकत नाही. बॅरिस्टर ए टी पाटील हे तीन वेळा आमदार तसेच खासदार झाले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये या पेण तालुक्याचा कायापालट खऱ्या अर्थाने होता. आज त्यांच्या नावाने असलेले चौक नगरपालिकेने तोडून टाकले. समाजामध्ये मोठी चीड निर्माण झालेली आहे, परंतु लोकप्रतिनिधी यांचं याकडे कुणाचंही लक्ष नाही. आज पेण येथे तहसीलदार साहेब यांच्या दालनात बैठक झाली. यामध्ये बरेच मंडळी आली होती. ज्यांच्यामुळे आपण आज आहोत त्यांचेच नाव संपवण्याचे काम आज चालू आहे. परंतु समाज हा विसरलेला नाही. एकोणतीस तारखेला होणारे आंदोलन पंधरा दिवसापुरतं स्थगित करण्यात आले आहे. जर पंधरा दिवसामध्ये स्पष्टीकरण आलं नाही तर हा सर्व समाज दाखवून देईल की बॅरिस्टर ए टी पाटलाचा चौक कोणाच्या परमिशनने तोडला, आता तिथे नेमके कोणता चौक होणार याचं स्पष्टीकरण नगरपालिकेने द्यावे. जिल्हाधिकाऱ्यांच्या कोणत्या परमिशन घेतल्या त्या घ्याव्यात. बॅरिस्टर ए टी पाटील यांच्या चौक बांधताना जो ठराव मंजूर झाला आहे त्याची प्रत मिळावी अशी मागणी बैठकीमध्ये करण्यात आली आहे. तहसीलदार साहेबांच्या मध्यस्थीने या आंदोलनाला पंधरा दिवसाची स्थगिती दिली. जर मान्य मागण्या मान्य झाल्या नाही तर उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सर्व मान्यवरांनी दिला आहे.
आई, आज तहसील कार्यालयामध्ये बैठक होती A T Patil साहेबांच्या स्मारकासंदर्भात, काय नेमके विषय झाले?
C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आज खरं तर अ, पाटील साहेबांची आम्ही इथे क्षमा मागतो की आम्ही अशा परिस्थितीमध्ये इथे आहोत की इथे इथले सत्ताधारी असतील, इतकी प्रशासकीय यंत्रणा असेल, त्यांनी ज्या पद्धतीने इतक्या मोठ्या महापुरुषाचा अपमान जो सातत्याने करत आहेत त्यासाठी अ, मी अ, पहिलं तर आदरणीय बॅरिस्टर ए टी पाटील साहेबांची क्षमा मागते, कारण कुठेतरी आम्ही कमी पडलो त्यांचं हे नाव राखण्यासाठी आणि म्हणून आज ही हिंमत झाली राज्यकर्त्यांची, प्रशासकीय अधिकाऱ्यांची की साहेबांच्या नावाचं चौक तोडण्याची त्यांची हिंमत झाली, त्याला जेसीबी लावण्याची त्यांची हिंमत झाली. आणि हे सगळं करत असताना षडयंत्र काय केलं तर आमचेच आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तिथे बसवण्यासाठी आम्ही हे करतोय. अशा पद्धतीने एकीकडे ए टी पाटील स- समर्थक आणि एकीकडे शिवप्रेमी असा एक वाद पेण नगर परिषदेच्या शासनाने, शासकीय अधिकाऱ्यांनी इथे पेण शहरामध्ये निर्माण केलेला आहे. या सर्व काम जे आहे आम्हाला असं वाटलं होतं की पुतळा धोरण शासन आदेश दोन मे दोन हजार सतरा आणि सहा मे दोन हजार सतराचे सर्व निकष पाळून हे काम करत असतील, पण प्रत्यक्षात आज मुख्याधिकारी पेण नगर परिषदेचे यांनी सांगितलं की आम्ही शासन आहोत, आम्हाला परवानगीची गरज नाही.
पुतळा धोरण समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत. इथल्या सीओंचं असं म्हणणं आहे की आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची प्रशासकीय मान्यता आहे, आम्हाला पुतळा धोरण समितीच्या परवानगीची आवश्यकता नाहीये. मला एक कळत नाहीये, शासन निर्णय जे असतात ते कोणाकोणासाठी असतात? नगर परिषदेला ते लागू होत नाही का? सामान्य लोकांना लागू होत नाहीत का? इथल्या सीओंना ते लागू होत नाही का? आम्हाला पण हेच जाणून घ्यायचंय. जर इतक्या निर्भीडपणे इथला मुख्याधिकारी म्हणत असेल की आम्हाला गरज नाहीये जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानग्याची, आम्ही असं करू शकतो, लोकवर्गणीतनं पुतळा नाहीये, शासनाने निधी दिलेला आहे. एकतर शासन पुतळ्यांवरती निधी देत नाही, मग हा निधी खोटं बोलून पेण नगर परिषदेने घेतलाय का? एक कोटी वीस लाखाचं एस्टिमेट असताना, मंजुरी असताना कॉन्ट्रॅक्टरला पंच्याण्णव लाखाला हे काम देण्यात आलं. उरलेले पंचवीस कोटी पेण नगर परिषद खर्च करणार सांगते. हे पंचवीस कोटी नगर परिषद कुठून आणणार आहे? आणि इतका मोठा पंचवीस लाख रुपये नगर परिषद कुठून आणणार आहे? पंचवीस लाख एवढा निधी परस्पर वेगळ्या कामावर खर्च करण्याचा अधिकार सीओंना कुणी दिला? आज तिथे प्रशासक आहेत, कुठलाही ठराव न घेता हे काम त्यांनी प्रस्तावित केलेलं आहे. शासनाची फसवणूक करून या कामाला मंजुऱ्या घेतलेल्या आहेत आणि म्हणून हे जिल्हाधिकाऱ्यांपुढे, समितीपुढे हा प्रस्ताव घेऊन जात नाहीयेत पुतळ्याच्या मंजुरीसाठी, कारण तिथे जर हे गेले तर हे उघडे पडतील. यांनी शहरामध्ये एक शिवाजी महाराजांचा पुतळा असताना दुसरा पुतळ्याचं नियोजन केलंय, हे उघडे पडतील त्याच्यामध्ये. हे कायद्याचं उल्लंघन करतायत, शासन आदेशाचं उल्लंघन करतायत, हे उघडे पडतील, म्हणून हे जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीसाठी तिथे जात नाहीयेत आणि इथे बसून सांगतात आम्हाला त्यांच्या परवानगीची गरज नाहीये. रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही इथे आज तहसीलदारांद्वारा निवेदन दिलेलं आहे. हा संपूर्ण निर्णय त्यांनी घ्यायचा आहे की खरंच नगर परिषदेला पुतळा धोरण लागू होतो की नाही, जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीची गरज होते की नाही, हा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यायचा आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी काही निर्णय जरी पंधरा दिवसात दिला तरी सुद्धा या कामासाठी आम्ही येणाऱ्या काळात न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत, हायकोर्टापर्यंत जाणार आहोत. फक्त शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानेच भ्रष्टाचार नाहीये, इथल्या रस्त्यांच्या नावाने भ्रष्टाचार आहे, पाण्याच्या योजनांच्या नावाने भ्रष्टाचार आहे. गेली चार वर्ष पेण शहरामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे. तिथे राज्य करणारे राज्यकर्ते असतील, इथले आमदार असतील, सगळे गप्प आहेत, कारण हे सगळे त्याचे वाटेकरी आहेत असा आमचा आरोप आहे. आज इथे कुणी बोलायला येत नाहीये, कारण हे सगळे त्याचे वाट भ्रष्टाचाराचे वाटेकरी आहेत आणि याचा शोध कुठेतरी कोर्टाच्या माध्यमातून लागला पाहिजे, यांच्यावर अपहाराचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हाच एकमेव मार्ग आहे इथला भ्रष्टाचार रोखण्यासाठी, असं मी इथे ठामपणे सांगते.